नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र कपाटातील सगळं आता पार्थला बघायला लावते, तेव्हा मात्र तिथे एक मंगळसूत्र पण सापडतं आणि ते मंगळसूत्र लहानपणीचं आहे, खेळणीतलं, हे मात्र पार्थच्या लक्षात येतं, परंतु ते गळ्यात घालावं असं रम्याची इच्छा असते, पण पार्थ मात्र तसं काही करत नाही आणि तिथून खाली निघून जातो. इकडे मात्र रम्या ते मंगळसूत्र हातात घेऊन पुन्हा रडू लागते. खाली आल्यावर मात्र तो सगळ्यांना सांगतो की आपण हे लग्न सध्या पोस्टपोन करूया, परंतु आता घरातले त्याला समजवतात आणि जीवा त्याला म्हणतो की तू काळजी करू नको, मी इथे थांबतो, तू पुढे जा आणि मी इथे सगळं काही मॅनेज करेल. तेव्हा मात्र आता पुढे जीवा म्हणू लागतो, पण मी येईपर्यंत लग्न करायचं नाही बरं का, नाहीतर मी रस्त्याने बॅग घेऊन पळेल आणि तू इकडे लग्न पण करून टाकशील. तेव्हा आता पार्थ जीवाला thank you म्हणतो आणि आता सगळेजण लग्नासाठी निघून जातात आणि वसुंधरा हे बघते आणि रागानेच आता रम्याला म्हणते, उठ चल, बस झाली तुझी नाटकं, मला डॉक्टरांनी सगळं सांगितलं आहे, तू फक्त चार पाच गोळ्या घेतल्या होत्या झोपेच्या, त्यामुळे तुला फक्त गुंगी आली, बाकी काही झालेलं नाही आणि ज्याच्यासाठी तू एवढं नाटक केलं ना तो केव्हाच गेला लग्नाला निघून. आणि हे ऐकल्यावर मात्र आता रम्याला खूपच मोठा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण मात्र लग्नासाठी गावी पोचलेले असतात. तेव्हा नंदिनीचे मामा मात्र मंदिरात जाऊन माईंना सांगू लागतात की आपल्या नंदिनी आणि पार्थचे लग्न आहे, तर त्यांना आशीर्वाद देशील ना? तर तेव्हा जोगतीन म्हणते, आधी देवी आईचा आशीर्वाद घ्यायचा. आणि असं म्हटल्यानंतर आता सगळेजण देवी आईचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर मात्र जोगतीन गुरुजींना आवाज देते आणि आता दोघांना आशीर्वाद देण्यासाठी सांगते. तेवढ्यात गुरुजी येतात आणि नंदिनीला आशीर्वाद देतात आणि पानसुपारी पण देतात. दुसरीकडे मात्र आता पार्थचा रुमाल खाली पडतो म्हणून तो खाली वाकतो आणि इतक्यात आता त्याच्याऐवजी जीवा पुढे येतो. तर गुरुजी मात्र जीवाला पानसुपारी देऊन त्याला आशीर्वाद देता, तुमच्या दोघांचा संसार सुखाचा हो. आणि हे बघून मात्र आता नंदिनी म्हणते की जीवा तू इथे, आणि आता घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.